मुहूर्तावर आंब्याच्या निर्यातीला सुरुवात गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आज मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्याची मोठी आवक झाली असून हापूस आंब्याच्या पन्नास हजार पेट्या दाखल झाल्या आहेत गुढीपाडवा मुहूर्त साधत शेतकरी आंबा मार्केटमध्ये विक्रीसाठी पाठवत असतात आज देखील मार्केटमध्ये कोकणमधील आंब्याचा चाळीस हजार तीनशे चौसष्ट पेट्या दाखल झाल्या तर इतर राज्यातील दहा हजार पाचशे अठरा पेट्या दाखल झाल्या आहेत दरवर्षी याच प्रमाणात पेट्या मार्केटमध्ये दाखल होत असतात विशेष म्हणजे कोकणचा हापूस निर्यात होण्यास सुरुवात होत असते बरोबर आहे तुमचं म्हणणं आज गुढीपाडवा आहे गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज रविवार असताना सुद्धा आज आम्ही गुढीपाडव्याच्या मूर्तावरती गिरायकांना माल उपलब्ध व्हावा या दृष्टीने आज आम्ही रविवारचं मार्केट चालू ठेवलेलं आहे हो काल शनिवार होता काल सुद्धा मार्केटमध्ये पाडव्याच्या निमित्तानं सुद्धा काल जवळजवळ चाळीस हजार पेट्यांची आवक झाली होती आज सुद्धा जवळजवळ पस्तीस एक हजार पेट्या आज मार्केटमध्ये आलेल्या आहेत तर शनिवार आणि रविवार मिळून जर आपण विचार केला तर जवळजवळ पंच्याहत्तर हजार पेट्यांची आवक शनिवार रविवार मिळून आज मुंबई मार्केटला गुढी पाडव्याच्या निमित्तानं झालेली आहे गेल्या वर्षीची जर आपण तुलना केली तर गेल्या वर्षी गुढी पाडव्याच्या दिवशी जवळजवळ पंचावन्न हजार पेट्या होत्या आणि आज आपण दोन दिवसाचा हिशोब काढला तर आज तेवढ्या पेट्या होत्या आणि निश्चितपणानं ग्राहकांनी आज सुद्धा रविवार असताना सुद्धा काल तर माल नेलेलाच आहे परंतु आज सुद्धा गुढीपाडवायच्या मुहूर्तावरती सुद्धा ग्राहकांनी आज खरेदी चालू केलेली आहे आणि विशेष सांगायचा आनंद वाटतो की आजपासून अमेरिकेची खरेदी सुद्धा अमेरिकेमध्ये जे पाठवणारे एक्सपोर्टर्स आहेत त्यांनी सुद्धा सुरू केलेली आहे युरोपला युरोपियन लोकांनी युरोपला जो म्हणजे लंडन आहे कॅनडा आहे त्या देशामध्ये सुद्धा माल पाठवणाऱ्या लोकांनी आज गुढीपाडवायच्या मुहूर्तावरती आंबा खरेदी मुंबई मार्केटला सुरू केलेली आहे